मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिलेले 15 दिवसात खड्डेमुक्त रस्त्यांचे आश्वासन हवेत विरल्याचा आरोप आम आदमी पक्षानं केला. मांद्रे मतदारसंघातील वायडोंगर पार्से ते तुये या मार्गावर मोठे खड्डे पडले असून बहुतांश रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्यांच्या दुरुस्तीऐवजी रुंदीकरणाच्या कामावर भर दिल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
फाटल्या दिसान तुमी आयकलेच आसतले, आमी बीजेपीचे बुराक ही कॅम्पेन सुरू केली आनी तेजे वरसून आमी 1 लाखा वरसून सिग्नेचर कॅम्पेन केल्या उपरांत पत्रकां आहा ती सीएमाच्या ऑफिसान दिली व्हरोन. आनी त्या वेळार सीएमान कितें सांगलेलें की 15 दिसां भितर सगळे रस्ते परत निळे करून दितले, जे खड्डे आहा ते बुजोवन दितले म्हणून. पूण म्हाका दिसता हांव जशें आतां मतदारसंघान आसा आनी हांव हें पळयता की हांगासर वायडोंगराचे जे रस्ते आहा पळय ते हेंचे खड्डे पळयशात जाल्यार तुमकां दिसतना हांगा रस्तो खंय आहा पळय तो. म्हाका तुमी जस्ट सांगचें, हेका रस्तो म्हणटा काय हेका खड्डे म्हणटा पळय ते. प्रत्येक जाण हांगासून पास जाता, पूण कोणाकूच अशें दिसना की ह्या रस्त्या बद्दल आपल्या आमदाराक या पंचांक सरपंचांक सांगचें की बाबा हे रस्ते करून दिवचे म्हणून. म्हाजी अशीच मागणी आसा सरकारा कडेन, खास करून सीएमा कडेन, की जे तेंच्यांनी उतार दिलेले की 15 दिसां भितर जे ते रस्ते करून दितले म्हणून, मांद्रे मतदारसंघान आजून पसून एकूय रस्तो अजून करून घेवंक ना. आं, हे मतदारसंघ कित्याक फाटीं दवरला तेंच्यांनी रस्ते करपा खातीर तें म्हाका कळना. म्हाजी इतलीच मागणी आहा सीएमा कडेन की तेंच्यांनी बेगिनातल्या बेगीन ह्या रस्त्यांचेर लक्ष घालचें.
आयज हे मांद्रे मतदारसंघात जे होणे पडले ते सीएमान सांगलेले 15 दिसांत सारके करून दिता म्हणून, पण ते तेंचे काम चल्ला सद्या, काम चल्ला ते रस्तो रूंद करपाचे. आमकां जाय ते रस्त्याक होणे पडलेले ते सारके करून दिवपाचे. आनी तर तेचेर कोण लक्षात दिना ना आनी तेंचें काम ते रस्तो रुंदीकरणाचेर चल्ले, ते तेंच्यान बेगिनात बेगीन हे होणे सारके करून भरून दिवपाचे. एक्सिडंट वाडत आसतात दिसान दीस. आतां सुद्दां आमी हांगा येयले, आतां एक्सिडंट जाता, आतां वाटावले, आमी सुद्दां वाटावले तेतूनसून.